कारण आमचं कोणासोबत बोलणंही चालू नाही आणि कोणाबरोबर बोलणं करणार आम्ही. आतापर्यंत मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत आम्ही स्वतः स्वबळावरती निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामुळे तशा प्रकारची जी काही बातमी तुम्हाला आलेली ती अत्यंत चुकीची बातमी आहे. आणि आता आपण साहेबांनी आता जो काय आदेश दिला त्याप्रमाणे जवळजवळ सव्वा दोनशे अडीचशे जागांची आम्ही तयारी करणार आहोत आणि निवडणुका लढवायची आम्ही निर्णय केले.
सर, सव्वा दोनशे अडीचशे म्हणजे स्वबळावर मनसे लढण्याची तयारी करते?
पुढे पाहू काय होतंय ते, पण आता आम्हाला तर तयारी करावी लागेल ना. काय तुम्ही वर्तमानपत्रात येणाऱ्या बातम्या जर पाहिल्या तर पक्ष, प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष मोठं करण्याची गरज आहे आणि प्रत्येकजण आपापले पक्ष मोठं करण्यासाठी प्रयत्न करत असतो.
सर समोर.
त्याप्रमाणे आम्ही सुद्धा आमची तयारी करतो आहोत.
पण सर, महायुतीत राहून जर निवडणूक लढवायची वेळ आली तर मनसेकडून किती जागांचा आग्रह असेल किंवा?
ते ते ज्यावेळेला ती परिस्थिती, आता जरतरवरती बोलणं काय उचित आहे का?
हम्म.
हे झालं तर ते होईल, ते झालं तर ते होईल. मला असं वाटतं ज्यावेळेला परिस्थिती होईल त्यावेळेला पाहू, पण आजच्या तारखेला तरी आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलेलं आहे.
शिक्षक निवडणुकांच्या वेळेला सुद्धा तयारी पूर्ण झालेली होती, पण ऐन वेळेला अर्ज मागे घेण्याची नामुष्की आलेली होती. आता सुद्धा तयारी ही सगळीकडनं सुरू आहे, तयारी सर्व पातळीवर सुरू, बैठका सुरू आहेत. काय?
मला असं वाटतं शिक्षक मतदारसंघाची नाही, कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही आमचा उमेदवार दिला होता. आमची साधारण एक अठ्ठावीस हजार मतं त्या ठिकाणी होती. परंतु सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी साहेबांच्या घरी ज्यावेळेला आले आणि त्यांनी साहेबांना विनंती केली की आमचा दोन टर्मचा आमदार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून ह्याला तुम्ही जरा आम्हाला मदत केली तर बरी होईल, आणि त्याप्रमाणे त्यांचा मान सन्मान राखण्याचं काम पक्षप्रमुखांनी केलं आणि म्हणून आम्ही त्या निवडणुकीतून माघार घेतली. ते एवढ्यापुरतं मर्यादित होतं.
सर, अ, मनसे अ, अनुभवी आमदारांना पुन्हा एकदा मैदानात उतरवण्याच्या तयारीमध्ये असेल?
मला असं वाटतं की ज्या ज्या जो जो मतदारसंघ आहे ज्या ज्या मतदारसंघामध्ये आम्हाला उत्तम प्रकारचं मतदान पूर्वी झालेलं आहे, आताही झालेलं आहे, त्या त्या मतदारसंघामध्ये निश्चितपणे निवडणुकीला आमची लोकं सामोरी जातील आणि त्याच्यावरती अनालिसिस होणार आहे.
हम्म. मरा
किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघ निहाय आमच्या काही टीम्स आता जाणार आहेत आणि त्या टीम्स जाऊन संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून त्या ठिकाणचा सगळा आलेख, आराखडा, आढावा पक्षप्रमुखांना सादर करतील आणि त्याच्यानंतर आम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
जिल्हानिहाय माहिती मागवली आहे का?
हा जिल्हानिहाय माहिती आमच्याकडे आहेच, परंतु आता आमचे पक्षाचे नेते, सरचिटणीस आणि उपाध्यक्ष अशा आम्ही टीम करून सगळ्या रिजनमध्ये, सगळ्या मतदारसंघामध्ये रिजन वाईज पाठवणार आहोत.
साधारण हा दौरा किती दिवसामध्ये अ, करण्याचा मानस असेल, कारण पुढची रणनीती देखील महत्वाची असेल.
मला असं वाटतं एक पंधरा वीस दिवसामध्ये आता ताबडतोब आम्ही त्यांना हे देणार आहोत आणि पंधरा एक दिवसामध्ये ते जाऊन सगळा रिपोर्ट घेऊन येणार आहेत. मला वाटतं जुलैमध्ये आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा सांगू.
मनसेचे जुने नेते जे सोडून गेलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांना त्यांची घरवापसी होईल का?
घर वापस.
नाही, कसं आहे की पक्षामध्ये ह्या गोष्टी घडत असतात.
प्रत्येकजण आपापली सोय लावण्यासाठी कुठे जायचं, काय करायचं, त्याच्यामागे बरेच कंगोरे खूप असतात. काही एक कंगोरा नसतो. काही लोकांचे वैयक्तिक कंगोरे असतात, काही लोकांचं भविष्याचे कंगोरे असतात, काही असे बरेच कंगोरे असतात. त्या कंगोऱ्याच्या दृष्टिकोनातून विचार करून प्रत्येकजण इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे जर कोणी त्याचा भेटण्याचा प्रयत्न केला तर पक्ष निश्चितपणे त्याचा विचार करेल.